Maharashtra basketball असोसिएशनला अखेर बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाकडून मान्यता प्राप्त झाली असून याचा सकारात्मक परिणाम चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल संघटनेवर झालाय. राज्य संघटनेकडून पुन्हा एकदा जिल्हा संघटनेला मान्यता मिळाल्याच्या पार्श्वभूमीवर चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल संघटना आणि सन्मित्र क्रीडा मंडळ ब्रह्मपुरी यांच्या संयुक्त विद्यमानं झाडे सेलिब्रेशन आरमोरी रोड ब्रह्मपुरी येथे एक विशेष सभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी Maharashtra बास्केटबॉल असोसिएशनचे नवनियुक्त कार्यकारी सदस्य प्राचार्य डॉक्टर अश्विन चंदेल यांचा सन्मानपूर्वक सत्कार करण्यात आलाय. अध्यक्षस्थानी डॉक्टर देविदास जगनाडे, अध्यक्ष चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल संघटना हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून प्राध्यापक अतुल देशकर, अध्यक्ष सन्मित्र क्रीडा मंडळ ब्रह्मपुरी, प्राध्यापक उमेश चंद्र मिश्रा, पवन जयस्वाल, प्राध्यापक संजय कुंभारे, प्राध्यापक विजय दिघोरे, फारुख शेख, प्राध्यापक रामटेके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात स्वर्गीय प्राध्यापक प्रकाश आयदे यांच्या प्रतिमेला मालार्पण करून झाली आहे. यानंतर डॉक्टर चंदेल, डॉक्टर जगनाडे आणि डॉक्टर प्राध्यापक देशकर यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांनी विचार व्यक्त करताना म्हटलंय की गेल्या काही वर्षांपासून मान्यता नसल्यामुळे जिल्हा संघटनेचे कामकाज थांबलेले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांना स्पर्धा खेळण्याच्या संधी मिळत नव्हत्या. आता नव्यानं मिळालेल्या मान्यतेमुळे जिल्ह्यामध्ये बास्केटबॉलचा विकास वेगानं होईल. अनेक स्पर्धा ब्रह्मपुरी शहरामध्ये आयोजित केल्या जातील. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोज वठे यांनी केलं. कार्यक्रमामध्ये पत्रकार बांधवांचा सत्कार करून त्यांचं सहकार्य मान्यवरांनी गौरवलंय. याप्रसंगी बास्केटबॉल प्रेमी नागरिक, खेळाडू, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 7-8 वर्षापासून बास्केटबॉल जे स्पर्धक होते आता कुठंतरी कमी होत चालले. समजा याचा लाभ आता भविष्यात ब्रह्मपुरीकरांना किंवा इतरांना होईल का?
भरपूर निश्चितच होईल, कारण की बास्केटबॉलचा विकास आणि हे जिल्हा संघटनेचं कार्य असते. मागच्या 6-7 वर्षापासून जिल्हा संघटनेचं कार्य हा पूर्ण बंद होतं, कारण की मान्यताच नव्हती तर विद्यार्थ्याची टुर्नामेंट होत नव्हत्या. कारण की या टुर्नामेंटच्या माध्यमातून म्हणजे खेळाडू जे आहेत हे राज्यस्तर, अखिल भारतीय स्तरावर जात होत्या. त्याच्यामुळे आता जे Maharashtra राज्य बास्केटबॉल संघटनेला जे बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता दिली, एक सुरुवात झालेली आहे आणि या सुरुवातीचं चित्र आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बास्केटबॉलचे बरेचसे आता स्पर्धा होतील आणि स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थी समोर जातील, घडतील.
निश्चितच आपल्यासोबत प्राध्यापक जगनाडे सर सुद्धा आहेत. सर, गेले अनेक वर्ष झालं आपण ही संघटना चालवली. मला वाटते 80-85, 85च्या काळापासून आज परत तीच परिस्थिती ब्रह्मपुरीत यापेक्षा चांगली वाढीव भरीव कशी राहील आणि खेळाडू जास्त काय घडतील याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम अश्विन चंदेल यांची Maharashtra बास्केटबॉल संघटनेच्या सदस्यपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
गेल्या अनेक वर्षापासून ब्रह्मपुरीमध्ये बास्केटबॉल हा खेळ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. सन्मित्र क्रीडा मंडळ आणि चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने गेल्या अनेक वर्षापासून आम्ही राज्यस्तरीय बास्केटबॉल स्पर्धा घ्यायचो आणि या स्पर्धेला मुंबई, पुणे, ठाणे, नांदेड, सांगली, सातारा, सोलापूर, नागपूर, अकोला इथपासूनचे लोक यायचे आणि ते भाग घेणारे जे टीम्स होत्या त्या टीम्स वाट पाहायच्या आणि ते विचारणा करायचे की तुमच्या टुर्नामेंट्स केव्हा आहे म्हणून. पण मध्यंतरीच्या काळामध्ये 5-6 वर्षापासून थोडा वरच्या पातळीवर मतभेद झाले आणि त्याच्यामुळे हे आम्ही मान्य करतो की आम्ही बास्केटबॉलच्या टुर्नामेंट घेऊ शकलो नाही. पण आता वातावरण सर्व शांत झालं आहे. ऑल इंडिया बास्केटबॉल फेडरेशननी maharashtra बास्केटबॉल असोसिएशनला मान्यता दिलेली आहे आणि maharashtra बास्केटबॉल असोसिएशननी चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशनला मान्यता दिली आहे. आता सगळं क्लिअर झालेलं आहे. त्याच्यामुळे चंद्रपूर जिल्हा बास्केटबॉल असोसिएशन नव्या जोमाने काम करेल आणि जास्तीत जास्त खेळाडूंना चांगली संधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आचार्य डॉक्टर अश्विन चंदे यांची maharashtra राज्य बास्केटबॉल असोसिएशनच्या कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड झाली, त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचं खूप खूप अभिनंदन. आम्हाला अभिमान हा आहे की डॉक्टर अश्विन हा आमच्या क्लबचा खेळाडू आहे. त्याच्याकडे बघून लहान खेळाडूंनी बरीचशी शिकवण घेतलेली आहे. ब्रह्मपुरी नोकरीच्या निमित्ताने जरी त्यांनी सोडलेली असेल तरी ब्रह्मपुरीवरचं त्यांचं प्रेम अजिबात कमी झालेलं नाही. ब्रह्मपुरी असेल किंवा चंद्रपूर जिल्हा असेल, इथल्या खेळाडूंना विदर्भ स्तरावर त्याचबरोबर राज्य स्तरावर त्यांची वर्णी कशी लावता येईल या दृष्टीने अश्विननी नेहमी प्रयत्न केले. भविष्यात देखील तशाच प्रकारचे प्रयत्न डॉक्टर अश्विनच्या माध्यमातून होतील यात आमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. ब्रह्मपुरीच्या बास्केटबॉलच्या स्पर्धा मध्ये ज्या खंडित झाल्या होत्या त्या यावर्षी डिसेंबर किंवा जानेवारीपासनं पुन्हा सुरू करण्याचा आमचा मानस आहे. नवीन दोन चांगले कोर्ट्स हे ब्रह्मपुरीमध्ये तयार होत आहेत. केवळ राज्यातलेच नाही तर दुसऱ्या राज्यातले स्पर्धक, दुसऱ्या राज्यातले खेळाडू देखील ब्रह्मपुरीला येऊन गेलेले आहेत. भविष्यात अशाच प्रकारच्या चांगल्या स्पर्धा कशा आयोजित करता येतील या दृष्टिकोनातून सन्मित्र क्रीडा मंडळ निश्चितपणे मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयत्न करेल. ब्रह्मपुरी वासियांचं प्रेम, व्यापाऱ्यांचं प्रेम, त्याचबरोबर पत्रकारांचं असणारं प्रेम ते आमच्या पाठीशी आहे. त्यामुळे सन्मित्र क्रीडा मंडळ हे भविष्यात निश्चितपणे पुढे जाईल असा आशावाद व्यक्त करतो. नमस्कार.
Vinod Donadkar, Star Maharashtra News, Brahmapuri.